दहिवडी मायणी रस्त्यावरील तो खड्डा अखेर संबंधित विभागानं बुजवला. काल आपण दहिवडी मायणी रस्त्यावर जो मृत्यूला आमंत्रण देणारा खड्डा होता तो गेल्या अनेक वर्षांपासून हा तसाच होता. मात्र काल आपण ज्या वेळेला ही वस्तुस्थिती दर्शवली आणि त्या वस्तुस्थिती दर्शवल्याप्रमाणे संबंधित विभागानं आज तो खड्डा बुजवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणचा जो परिसर पाहिला तर इथं Daultade hospital, HDFC bank, त्याचबरोबर करणी हॉस्पिटल अशा महत्त्वपूर्ण ज्या रोजच्या संबंधातल्या किंवा रोज लोकांशी गरजेच्या असणाऱ्या या गोष्टी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जो रस्ता पाहतोय त्या ठिकाणी मान खटावचं प्रांताधिकारी कार्यालय, वन विभाग, दहिवडीतील नामांकित असलेली आदर्श शाळा आणि विशेष म्हणजे बाजार समितीचं एक कार्यालय आहे. या सर्व ठिकाणी सतत या शासकीय कामासाठी किंवा इतर गोष्टीसाठी किंवा शाळेसाठी लोकांची ये जा सुरू असायची. त्याचबरोबर इथं जी दोन असणारी महत्त्वपूर्ण हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी आबालवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत इथं हा त्यांची ये जा सुरू असायची. त्यामुळं हा रस्ता खरं तर व्यवस्थित असणं आवश्यक होतं. सध्या या सांगली फलटणकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम काही दिवसामध्ये इथं कामाला सुरुवात होईल. पण या ठिकाणी असणारा खड्डा खरं तर अनेकांना जायबंदी करण्यात यशस्वी झाला होता, पण इथं लक्ष द्यायला कोण तयार नव्हतं. त्यामुळं काल आपण आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून एक बातमी केली होती आणि त्या बातमीच्या माध्यमातून ही बातमी प्रशासकीय यंत्रणेने दखल घेत त्या खड्ड्याचा आज पूर्णपणे सपाटीकरण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण गेले अनेक दिवसांपासून हा खड्डा खरं तर रोजच्या प्रवासासाठी लोकांना त्रासदायक ठरत होता. आता या खड्ड्याच्या शेजारी एक गटर आहे, ते गटर तुंबलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतंय. तिथं महाराष्ट्र बँक आहे आणि महाराष्ट्र बँकेच्या नजीक असणारी ही गटर आहे. खरं तर हे गटर इथल्या रहिवासी लोकांच्या जे बिल्डिंगमधून येणारं पाणी आहे ते पाण्यानं तुडुंब झालेलं आहे. त्यामुळं नगरपालिकेनं ही व्यवस्था करणं आवश्यक आहे. या रस्त्याच्या दुतर्फा कुठेही मोठं गटर आपल्याला पाहायला मिळत नाही, म्हणजे या बिल्डिंगला आउटलेट पाणी जाण्यासाठीची व्यवस्था नाही. त्यामुळं नगरपालिकेनं ही गोष्ट प्रकर्षानं पाहणी केली पाहिजे, कारण या गटराच्यामुळं इथं परिसरामध्ये भरपूर दुर्गंधी सुद्धा पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं नगरपालिकेने याकडं त्वरित लक्ष द्यावं अशी या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. कारण या गटरामुळं मच्छर मोठ्या प्रमाणात होत असून लोकांचं आरोग्य सध्या महत्त्वपूर्ण आहे आणि या गटरामुळे ते आरोग्य बिघडण्याला कारणीभूत हे फक्त गटर आहे. सध्या या खड्ड्याचा जो सपाटीकरण केलेलं आहे ते संबंधित बांधकाम विभाग असेल त्यांनी तात्काळ या बातमीची दखल घेऊन हा खड्डा बुजवल्यामुळं इथून प्रवास करणाऱ्या अनेकांनी संबंधित विभाग असेल त्यांना धन्यवाद दिल्याचं पाहायला मिळतंय. पण हे एक काम झालं, मात्र या गटाराचं काम होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असल्याचं नागरिकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी कॅमेरामन अमोल वायदंडेसह संदीप जठार, दहिवडी.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.